शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन संपर्क कार्यालय येथे माजी सहकार मंत्री यांच्या उपस्थितीत साजरा. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन शिंदे शिवसेनेच्या वसमत येथील संपर्क कार्यालय तालुका प्रमुख राजूदादा चापके यांच्या वतीने साजरा करण्यात आला आहे. यावेळी हिंदुहृदय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन देखील करण्यात आले. तसेच वसमत शहरामध्ये बॅनरबाजी देखील मोठ्या प्रमाणात लावलेली पाहायला मिळाली. वसमत तालुक्यातील शिवसैनिक देखील यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले पाहायला मिळाले.
जो हिंदू हित की बात करेगा, वही देश में राज करेगा.
आज शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते जयप्रकाशजी मुंदडा साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज इथं आम्ही वर्धापन दिन साजरा केलेला आहे. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी तमाम शिवसैनिकांना, माझ्या वसमत तालुक्यातील, विधानसभेतील, जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं परत एकदा या आमच्या वसमत विधानसभेमध्ये शिवसेनेचं गाव तिथे शाखा तर आहेच, घर तिथे शिवसैनिक तर आहेच, परंतु त्या माध्यमातून प्रत्येक गावातील, शहरातील, वार्डातील जे काही गोरगरीब दीनदलित जनता आहे, त्या जनतेच्या कामासाठी, त्यांच्या खऱ्या अर्थानं सेवेसाठी आमचा सर्वसामान्य शिवसैनिक सज्ज राहील. 24 तास 365 दिवस आमचा शिवसैनिक आज या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आम्ही सर्वांनी शपथ घेतलेली आहे की सर्वसामान्य जनतेसाठी, सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी आम्ही इथं सदैव तत्पर राहू, हेच या ठिकाणी मी आज आपल्याला सांगतो आणि परत एकदा सर्वांना मी शुभेच्छा देतो.
आज आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचा आज वर्धापन दिवस आहे आणि या वर्धापन दिवसानिमित्त या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाला शिवसेनेचे शिंदे गटाचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सुद्धा आता शिंदे साहेबांसोबत 12-14 तारखेला तिथे जाऊन प्रवेश घेतलेला आहे शिंदे सेनेमध्ये. आणि म्हणून आता हे साहजिकच आहे, पक्षातच आहे म्हणून मी या ठिकाणी या कार्यक्रमाला मुद्दाम आवर्जून आलो. मला कालच राजूने सांगितलं होतं की आज वर्धापन दिवसाचा कार्यक्रम आहे, म्हणून मी या ठिकाणी उपस्थित राहिलो. माझ्यासोबत जे माझ्यासोबत कार्यकर्ते मागच्या काळात होते तेही बरेच या ठिकाणी आलेले आहेत. अनेक कार्यकर्ते काल घरी येऊन गेलेत आणि ग्रामीण भागातल्या जास्तीत जास्त कार्यकर्त्याचं हेच म्हणायचं, तुम्ही तिथं जिथं जाल तिथं आम्ही तुमच्यासोबत राहणार आहोत, काय विषय नाही. कारण त्यांचं एकच म्हणणं आहे, साहेब इथं काम करायला कोण असतं हे आम्हाला माहिती आहे, इथं एखादं काम पडलं तर वरून कोणी माणूस येत नाही, इथल्याच माणसाला काम करावं लागतंय. आणि जवळजवळ 30 वर्षापासून मी कार्यकर्त्याच्या म्हणा ग्रामीण भागातल्या लोकांच्या संपर्कात आहेत. आता इथे जे जेवढे आहेत ना पोरं, हे सगळे त्यावेळेस याच्यातलं कोणी जन्मलं सुद्धा नसत मला वाटतं, पण त्यांचे वडील माझ्यासोबतच होते. आताच मला काही दोन चार कार्यकर्त्यांनी सांगितले, मी फलाण्याचा मुलगा आहे, बरोबर आहे? म्हणजे त्याचे वडील माझ्यासोबत तेव्हापासून होते आणि आजही आहेत. आणि म्हणून ही एक आनंदाची गोष्ट आहे की या मतदारसंघामध्ये शिंदे सेनेमध्ये जास्तीत जास्त कार्यकर्ते राहतील याची मला खात्री आहे, कारण त्यांनी अनुभवलंय, 30 वर्षाचा त्यांनी अनुभव घेतलेला आहे. म्हणून आता फार काही याच्याबद्दल चर्चा करण्याची मला काही आवश्यकता वाटत नाही. आणि भविष्य हे शिंदे सेनेलाच आहे महाराष्ट्रामध्ये, याची मला खात्री आहे.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.